हेची येळ देवा नका नका मागे घेऊ, तुझ्या विन जाऊ शरण.
नमस्कार, अ, मी प्रवीण महाराज, अ, आपली माणसं फाउंडेशनचा आहे मी चालक म्हणून काम पाहणारा आहे. आज आम्ही आहे कुंडल पोलीस स्टेशनमध्ये आणि कुंडल पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि सोबत आहेत अ, अमन, छोटा समाजसेवक आहे. एक वयोवृद्ध अ, अ, महिला आहे, त्याला कोणीही सांभाळत नाही म्हणून अ, कुंडल पोलीस स्टेशनचे अ, पदाधिकारी आणि P S I P I Jaysingh Patil sir साहेब यांनी मला कळवलं होतं आणि त्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली ह्या वयोवृद्ध महिलेचा पाठपुरावा घेत आम्ही इथं आलेलो आहे. तर वयोवृद्ध महिला काय सांगते ते बघा थोडं. अजय, तुझं नाव काय का सगळं?
हो. कलावती जगन्नाथ कारंडे.
बर, तुला कोण आता तुला कोण सांभाळत नाही आता?
हा.
कोणी सांभाळत नाही तुला? कोण सांभाळत नाही ना तुला? तुला आता कोण सांभाळते का आजी?
हा.
तुला कोण सांभाळतंय?
नाही.
कोण जेवण वगैरे काय घालतं?
नाही.
कोण तुझी काळजी घेतं का आता?
नाही.
बर, तर मित्रांनो, हे अशी अवस्थेमध्ये आहे आजी आणि तिला आता अं, कारण का ही वीक आहे आता पूर्ण, तिची तब्येत अं, फार बिघडलेली आहे आणि तिला आता इस्लामपूरच्या आर एसला आपली माणसं फाउंडेशनच्या वतीने तिला दाखल करणार आहोत आणि तिथून पुढं पाहू हिला आश्रमला वगैरे ठेवायचं वगैरे. हां, ठीक आहे, धन्यवाद.
कोण आहे मज रात्रंदिन तुझा आठवणी आहे, रात्रंदिन तुझा आठवणी आठवणी आहे, पाहतोसी काय काय सत्व माझे, तुका म्हणे किती येऊ येऊ का कुलती, काही माया चित्ती येऊ चित्ती येऊ द्यावी.
कुणाला लावलाय? राहायचं इथं खाऊन.
आता कसं वाटतं, बरं आहे ना? हां, काय काळजी करू नकोस आता. हां, काय?
राहावा इथं व्यवस्थित. हा, हाय आम्ही इथं.
हां.
हा? आहे. आहे. इथंच आहे तुमच्याशी हा?